डॉ.महेशकुमार कांबळे आणि संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या लढ्याला अखेर आले यश. मिरजेत किल्ला भाग येथे खुशी वन अपार्टमेंटचे काम चालू असताना दिनांक ऑगस्ट सव्वीस रोजी भिंत कोसळून त्यामध्ये बांधकाम कामगार सहा जखमी झाले होते, तर एक जागीच मृत्यू झाला होता. तर त्यातील अनेक कामगार हा मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी झाले होते. या कामगारांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तरी उपचार दरम्यान त्यातील आणखी एक कामगार देखील मयत झाला होता. या प्रकरणी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कामगार संघटना डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आवाज उठवून सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिले होते. डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आवाज उठवल्यानंतर खुशीवन अपार्टमेंटचे मालक कासिम मनेर आणि त्यांच्या पार्टनर यांनी मयत कामगारांच्या उपचारासाठी खर्च करून मयत भीमाप्पा मेकेकळी आणि मयत केदारी निगरुळे या कामगारांच्या दोन्ही कुटुंबांना आज सात सात लाख रुपयांचे चेक हे खुशी वन अपार्टमेंट आणि डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी कुटुंबांच्याकडे सुपूर्त केले आहेत. तसेच त्यांच्या विमा उतरवून त्यांच्या वयोमानानुसार त्यांना प्रत्येकी चौदा चौदा लाख रुपये विम्याचे देखील मिळणार असल्याची माहिती आज डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे. डॉक्टर महेश कुमार कांबळे आणि संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या लढ्याला अखेर यश मिळून कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याने त्यामुळे दोन्ही कुटुंबांच्या नातेवाईकांनी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचे आभार मानले.
तर कामगार म्हणून ते सुट्टीतनं इथं येत होते मिरजेमध्ये आणि त्यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांनी दवाखान्यामध्ये वगैरे उपचार केले. उपचार करून सुद्धा त्यांचा मृत्यू झाला. त्या त्याच्यासाठी त्यांनी एक तीन लाख रुपयाचा खर्च आला होता दवाखान्यामध्ये, ते दिले, त्यांनी भरपूर सहकार्य केले. त्याच्यानंतरनं परत त्यांनी आम्हाला खाजगी हॉस्पिटलमध्ये उचलायचं असेल तर ते पण त्यांनी मदत केली. परत त्यांनी दवाखान्याचा खर्च परत सात लाख रुपयाचे एक चेक दिले, ते महेश दादा यांनी पण आपल्याला सहकार्य केले, त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरजेतील किल्लाबाग येथील खुशीवन या अपार्टमेंटच्या प्रकल्पावर एक दुर्घटना घडली होती आणि त्या दुर्घटनेमध्ये भीमाप्पा मेकेकरी आणि केदारी निंगनुरे या दोन बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला होता. तर या दोन्ही मयत कामगारांच्या कुटुंबाला आज खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं नुकसान भरपाई म्हणून दोन्ही प्रत्येकी सात सात लाख रुपयाचा चेक आज देण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या वयोमानानुसार जो त्यांनी विमा उतरवला होता असं खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं मला सांगितलेलं आहे आणि त्या विम्याची रक्कम कमीत कमी तेरा ते चौदा लाख रुपये ही सुद्धा त्या प्रत्येकी दोन्ही कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळं एक समाधान वाटतं आहे की माणूस आपला घरचा करता धरता माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडत असतं आणि ते कुटुंब उघड्यावर पड पडत असताना त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रामाणिक प्रयत्न या खुशी डेव्हलपर्सच्या जे काही काशिम मनेर असतील किंवा डुबल महेश डुबल म्हणून असतील किंवा आणि त्यांचे पार्टनर असतील, यांनी एक चांगली भावना ठेवून त्या कुटुंबाला, कुटुंबातल्या सदस्यांना, मैताच्या वारसांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या भवित्या भवितव्याचा भविष्याचा विचार करून आज दोन्ही कुटुंबाला, मैताच्या दोन्ही कुटुंबाला सात सात लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. तसेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये तेरा ते चौदा लाख रुपये दोन्ही कुटुंबाला प्रत्येकी ही विम्याची रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीनं त्यांना आर्थिक सहाय्य या खुशी डेव्हलपर्सच्या माध्यमातून आज झालेलं आहे. मी एवढंच सांगतो की सांगली जिल्ह्यातील कामगार आयुक्त असतील यांना एक विनंती करतो की कर्नाटकच्या भागातून मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्नाटकातले बांधकाम कामगार आपल्याकडे कामासाठी येतात, पण अशा एखादी दुर्घटना घडली तर त्या आपल्या इथल्या कन्स्ट्रक्शन डेव्हलपरनासुद्धा अडचणीचं होतं. त्यामुळं आपल्या बांधकाम कामगार विभागाच्या वतीनं आपण सुद्धा यांची तात्पुरत्या स्वरूपात काही बांधकाम कामगार म्हणून नोंद करता येईल का असा प्रयत्न करावा अशी मी सहाय्यक आयुक्त कामगार विभाग यांना विनंती करतो. आणि खुशी डेव्हलपर्सच्या जे काही प्रोप्रायटर काशिम मनेर असतील, जे काही डुबल असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार राहिलेली नाही. माझ्या संघर्ष सफाई क कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी आवाज उठवला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता, पत्रव्यवहार केले होते, पण आज त्या कुटुंबाला जी नुकसान भरपाई खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं देण्यात आलेली आहे त्यामुळं माझ्या आता या पुढच्या काळात यांच्याविषयी कसलीही तक्रार नाही. आणि दोन्ही कुटुंबाला तसेच जे काही अपघातामध्ये जख त्या दुर्घटनेत जखमी झालेले होते त्यांच्यासुद्धा उपचाराचा खर्च हे खुशी डेव्हलपर्सचे सर्व पार्टनर किंवा जे काही लोक आहेत ते करत आहेत, त्यामुळं कुठलीही तक्रार राहिलेली नाही असं मी जाहीर करतो.